काल एक बुधवार चौकामध्ये एक वेडी वाकडी गाडी चालवत आहे किसमाला त्याला बाजूला घेण्यात आलं एका कर्मचाऱ्याकडून वाहतूक निमन करत असताना तर त्याला बाजूला घेतल्यानंतर तोंडाचा वास येऊ लागल्यामुळे दारू पिल्याचा वास येऊ लागल्यामुळे चेकिंग करण्यासाठी त्याला कार्यालयात आणलं कार्यालयात आणल्यानंतर थोडा तो गोंधळ घालत असल्यामुळे मशीनला ब्रीद अनालायझरला फुकत नसल्यामुळे त्याला शांत करण्यासाठी बाजूला उभं राहा मॅडम आल्यानंतर त्याच्याशी बोला असं म्हणलं बाजूला पाचू भरतो म्हणून तो गेला आणि त्या दरम्यान तो पेट्रोल घेऊन आणि लायटर घेऊन आला हवालदार समीर सावंत हे त्याचे ब्रीद अनालायझर घेत होते त्याचा राग मनात धरून त्याने त्यांच्या ते अंगावरती पेट्रोल टाकलं तुला जाळतो असं बोलला त्या दरम्यान आम्ही सुद्धा स्वतः अडवण्यास गेलो असता त्यांनी आमच्याही अंगावर पेट्रोल टाकलेलं आहे कायदेशीर कारवाईत आम्ही विश्रामबाग पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे तुमच्या सोबत हवालदार होते ते कोण होते आणि आरोपी एकूण किती होते हवालदार समीर सावंत हे आमच्या सोबत होते त्यांच्या अंगावर त्याने पे पेट्रोल टाकून जाण्याचा प्रयत्न केलेला आहे आम्ही अडवण्यासाठी गेलो असता आमच्याही अंगावरती त्याने पेट्रोल टाकलेला पुढील तपास विश्रामबाग पोलीस स्टेशन करत आहे आता ते पुढील तपासामध्ये निष्पन्न बाबी होतील निश्चितच वाद काय झाला तो दा, दारू पिल्याचा वास येत असल्यामुळे ड्रंक अँड ड्राईव्ह हीच कारवाई करणार होतो कारण दुचाकी चालवत आलेला होता तो त्यानुसार आम्ही कारवाई करणार होतो दारू पिलेला इसम हा थोडा ब्रिता जर मशीन आहे ते फुंकण्यास नकार करत होता थोडा गोंधळ घालत होता त्याच्या तोंडामध्ये काहीतरी खाल्लं होतं त्यामुळे पाणी तोंड धुण्यासाठी तो गेला त्या दरम्यान त्याने ते कृत्य केलेलं आहे हा सगळा जो प्रकार घडला तो बाहेर इथे घडला की आतमध्ये घडला कार्यालयाच्या कार्यालयाच्या मध्यभागी आतल्या कार्यालयाच्या मध्यभागी घडलेला आहे या सगळ्या घटनेचे ते सीसीटीव्ही आहेत ते नाहीतर ते तपासामध्ये निष्पन्न होणाऱ्या बाबी आहेत नेमकं कुठं घडला इन्सिडेंट तिथून कसं आणलं कसं काय काय झालं जरा सव्वीस सविस्तर थोडंसं बाब आहेत भविष्यात मध्ये घडलेली घटना कार्यालयाच्या मध्ये साधारणतः साडेसहाच्या दरम्यान घडलेली घटना आहे खरतरी दुर्दैवी तुमची अवस्था त्यावेळेस काय होतं कारण अचानक असा एखादा माणूस पेट्रोल टाकतो वगैरे पोलीस स्टेशन मध्ये घडले ऍक्च्युअली घडलेली घटना आहे त्या अनुषंगाने गुन्हा दाखल केलेला आहे आणि फरसखान्याच्या कार्यालयाच्या मध्ये भागी घडलेले आहेत